नमस्कार. महाराष्ट्र सध्या एका खूप मोठ्या संकटातून जातोय. मुसळधार पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलंय आणि अशा वेळेस ना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे योग्य आणि खरी माहिती मिळणं. तर चला, आज आपण हेच समजून घेऊया की हे नुकसान नेमकं किती मोठं आहे आणि मदतीसाठी नेमके काय मार्ग आहेत.
आणि ह्या संकटाचा आवाका खरंच खूप मोठा आहे. एका प्राथमिक अंदाजानुसार राज्यात तब्बल 40 लाख एकर शेतजमिनीवरच्या पिकांचं नुकसान झालंय. आणि हे लक्षात ठेवायला हवं की हा फक्त सुरुवातीचा अंदाज आहे. खरा आकडा यापेक्षाही मोठा असू शकतो. तसं तर अनेक पिकांना याचा फटका बसलाय, पण सगळ्यात जास्त नुकसान झालंय ते म्हणजे सोयाबीन आणि कापूस ह्या दोन मुख्य पिकांचं. याचा अर्थ ह्या पिकांवर अवलंबून असलेल्या लाखो शेतकऱ्यांसमोर एक मोठं आर्थिक संकट उभं राहिलं आहे.
तर पहिला मुद्दा आहे राज्यातील हे एक मोठं संकट. आता हे नुकसान किती गंभीर आहे हे समजून घेण्यासाठी शासनाची तीन महत्त्वाची खाती एकत्र येऊन पाहणी करत आहेत.
पण या सगळ्या परिस्थितीत एक मोठा गोंधळ लोकांमध्ये पसरलाय. तो म्हणजे पीक विमा म्हणजे काय आणि सरकारकडून मिळणारी थेट मदत म्हणजे काय, या दोन्हींमधला फरक काय? नेमकं हाच गोंधळ दूर करणं हे आपलं आजचं उद्दिष्ट आहे.
आता वळूया दुसऱ्या मुद्द्याकडे. दोन मार्ग, वेगळी मदत. चला तर मग मदतीचे हे दोन वेगवेगळे मार्ग नीट समजून घेऊया, कारण त्यांची प्रक्रिया आणि त्यातून मिळणारी मदत दोन्ही पूर्णपणे वेगळं आहे.
आणि इथेच सगळ्यात मोठा फरक आहे, नीट लक्षात घ्या. पीक विम्यांची मदत ती लगेच नाही मिळत. ती भविष्यातल्या एका रिपोर्टवर अवलंबून असते. म्हणजे पैसे हातात यायला 2026 सालसुद्धा उजाडू शकतं. पण दुसरीकडे जी सरकारी मदत आहे ती पंचनाम्यावर अवलंबून असते. म्हणजे अधिकारी येऊन प्रत्यक्ष पाहणी करतात आणि त्यामुळेच ती मदत लवकर मिळण्याची शक्यता खूप जास्त असते.
आणि हा पंचनामा शब्दच इथे सगळ्यात कळीचा आहे. याचा सोपा अर्थ काय? तर सरकारी अधिकारी थेट शेतावर येऊन नुकसानीची पाहणी करतात. शासनाकडून लवकरात लवकर मदत मिळवायची असेल तर हाच एकमेव आणि थेट मार्ग आहे.
तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मदतीसाठी नक्की काय करायचं? आता प्रश्न हा आहे की ही मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणती पावलं उचलणं गरजेचं आहे?
ही प्रक्रिया तशी अगदी सरळ आहे. सगळ्यात आधी आपल्या शेतात जे नुकसान झालंय त्याचे जिओ टॅगिंग केलेले फोटो काढायचे. त्यानंतर हे फोटो गावातल्या स्थानिक अधिकाऱ्यांकडे किंवा सेवा केंद्रात जमा करायचे. एकदा का हे झालं की मग मदतीची प्रक्रिया सुरू होते.
मग याला वेळ किती लागेल असाही प्रश्न असेल. तर बघा, सध्या पंचनामे सुरू आहेत. ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारकडे प्रस्ताव जाईल आणि अशी अपेक्षा आहे की दिवाळीपर्यंत ही मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल.
चौथा मुद्दा, शासकीय मदतीचे दर. चला आता हे पाहूया की या पंचनाम्याद्वारे नेमकी किती आर्थिक मदत मिळू शकते. सरकारनं यासाठी काही दर निश्चित केले आहेत.
बरं, मग ही मदत किती मिळणार? तर जिरायती पिकांसाठी, म्हणजे पावसाच्या पाण्यावर अवलंबून नसलेल्या पिकांसाठी प्रति हेक्टरी 8,500 रुपये मिळतील. पण इथे एक अट आहे, ही मदत फक्त 2 हेक्टरपर्यंतच मिळेल. बागायती पिकांसाठी हा आकडा थेट 17,000 रुपये प्रति हेक्टर आहे आणि जर जमीनच पूर्णपणे वाहून गेली असेल तर त्यासाठी 45,000 रुपयांपर्यंत मदत मिळू शकते.
आणि शेवटचा मुद्दा, पुढील वाटचाल आणि खबरदारी. म्हणजे आता पुढे काय? पंचनाम्याची प्रक्रिया तर महत्वाची आहेच, पण त्याचबरोबर भविष्यातले धोकेही ओळखायला हवेत.
सगळ्या गोष्टींचा सार सांगायचा झाला तर, एक, तात्काळ मदत हवी असेल तर पंचनामे होणं खूप गरजेचं आहे. दुसरं म्हणजे पावसाचा धोका अजून टळलेला नाहीये, त्यामुळे जे पीक कापून ठेवलंय त्याचं संरक्षण करा. आणि तिसरं, पुढच्या कापणीचं नियोजनही आत्तापासूनच काळजीपूर्वक करा.
सरतेशेवटी एक गोष्ट अगदी स्पष्ट आहे. या प्रचंड मोठ्या संकटातून जर बाहेर पडायचं असेल तर सरकार आणि शेतकरी यांच्यामध्ये एक योग्य ताळमेळ असणं, समन्वय असणं हे अत्यंत गरजेचं आहे.
पण जाता जाता एक प्रश्न मागे उरतोच, की एवढ्या मोठ्या संकटावर मात करण्यासाठी फक्त सरकार आणि शेतकऱ्यांमधला समन्वय पुरेसा